हाय एव्हरीवन, आत्ता जस्ट मला एकांचा कॉल आला होता की तुम्ही सेमीमध्ये ॲडमिशन घ्यावं का मराठीमध्ये घ्यावं. तेव्हाच माझ्यासमोर एक पॅरेंट्स बसले होते ज्यांचा मुलगा Shivam Kadam ऑलरेडी माझ्या क्लासला आहे. तर मी म्हणालो की त्यांचं उत्तर देण्यापेक्षा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये ते त्यांचा अनुभव सांगतील, म्हणजे सेमीला घेतल्यामुळे त्यांना फायदा झाला का नुकसान झालं, ॲक्च्युली सेमी आणि मराठी काय असतं, तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका.
नमस्कार, मी Shivam कदमची आई. ॲक्च्युली आठवीत सेमी घ्यायचं, ॲक्च्युली तो मराठी मीडियमला होता, पण सेमीला घ्यायचं की नाही घ्यायचं ही आमची द्विधा मनस्थिती चालूच होती. त्यामध्ये पण त्याचे मार्क कमी असल्यामुळं शाळेत त्याला सेमीला ॲडमिशन द्यायला नाही म्हणत होते. त्यात पण प्रिन्सिपलनी मला भेटायला बोलवलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे त्याची तेवढी कॅपॅसिटी नसताना तुम्ही त्याला का लोड देताय, तर त्याला मराठीमध्येच टॉप करू दे, तुम्ही सेमीला नका घेऊ, असं मला त्यांनी समजावून सांगितलं. पण मला बारसकर सरांच्याबद्दल असंच म्हणजे माझ्या रिलेटिव्सकडून समजलं होतं. मग मी फक्त सरांच्यासोबत फोनवरती बोलले, म्हणजे काय करू मी, मला समजत नाही आहे की मराठी मीडियमलाच ठेवायचं की इंग्लिश मीडियमला घालायचं. मला सरांनी फोनवरती सांगितलं की आज ना उद्या ही इंग्लिश हे आज ना उद्या भविष्यात त्यांच्यासाठी गरजेचंच आहे. मग त्यामध्ये ह्या नदीमध्ये त्यांना कधी ना कधीतरी उडी मारावीच लागणार आहे. मग आत्ता मारायची का 11वीमध्ये मारायची, मग त्यावेळेला त्याला भरपूर जड जाणार. त्यापेक्षा आत्ता त्यामध्ये उडी टाकून आत्तापासूनच शिकायला चालू केलं तर बेटर होईल, असं तेव्हा मला फक्त सरांनी फोनवरती सांगितलं होतं. आणि हे ऐकल्यानंतर मी परत जाऊन शाळेत भेटले आणि नाही आम्हाला ॲडमिशन द्या असं सांगितलं सेमीला. मग ते सर बोलले होते की तुमच्या जबाबदारीवर तुम्ही घेणार असाल तर घेऊ शकताय, पण आम्ही जबाबदारी घेणार नाही कमी मार्क पडले तर वगैरे, असं सर बोलले होते. पण ठीक आहे आम्ही करतो असं सांगितलं. मग ॲडमिशन घेतलं सेमीला आणि आता जवळ आठवीचं वर्ष त्याचं पूर्ण होत आलं आहे. तर ज्या मॅडम किंवा जे सर नाही म्हणत होते त्याच मॅडम आता सध्या माझ्या मुलाला म्हणतात की एवढं तुझं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे सायन्समध्ये वगैरे, आणि म्हणजे मीच नको म्हणत होते तुला सेमीला घ्यायला, पण आता खरंच तुझं म्हणजे इम्प्रूव्हमेंट बघून मलासुद्धा प्राऊड फील होतं आहे आणि तू छान अभ्यास कर, असंच पुढं कंटिन्यू कर, व्यवस्थित अभ्यास कर, आणि आता सध्या मी तुला पुस्तक गाईड वगैरे पण प्रोव्हाइड करते, असं मॅडमच बोलत होत्या. पण इथं क्लासमध्ये आल्यानंतर Shivaमनं म्हणजे बऱ्यापैकी इथं क्लासमुळं इम्प्रूव्हमेंट झाली त्याची, आणि इथलं टीचिंग त्याला खूप छान आवडतं आहे आणि समजते पण. तो प्रत्येक वेळी घरी आल्यावर सांगतोय सरांनी आज असं शिकवलं तसं शिकवलं, आणि त्याला समजतं इथलं सगळं.
अजून एक प्रश्न तुमच्यासमोरच मी यांना विचारतो. मी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं होतं का सहज मला कॉल आला आणि आपण बोललो, हे पण जरा स्पष्ट करा, नाहीतर सगळ्यांना वाटेल मी खास तुम्हाला हे केलं.
नाही, ॲक्च्युली 10वीचं आता पुढचं थोडंसं भेटायला, 10वीचं आता ॲडमिशन चालू होणार ना त्याचं, मग त्याच्यासाठी मी भेटायला आले होते आणि त्यातच सरांना एक कॉल आला, त्याच्यामुळं हा विषय निघाला. आणि मग मी सरांना सांगितलं, सरांना हे सुद्धा लक्षात नव्हतं की सरांनी मला हे सगळं सांगितलं होतं 8वीच्या अगोदर, सरांच्या लक्षातच नव्हतं. पण मी सरांना बोलले की असं असं तुम्ही मला बोलला होता म्हणून मी सेमीला त्याला टाकलं. ते आत्ता आठवण करून दिल्यानंतर लक्षात आला हा विषय.
अतिशय छान. मॅडम आधी म्हणत होते की बोलायची मला सवय नाही, पण खूप छान प्रेझेंटेशन, माझ्यापेक्षाही छान ते बोललेले आहेत. ॲक्च्युली सेमीचा फायदा हा असतो की पहिली ते दहावीपर्यंत government has given us the choice, whatever language you may want to learn, you may learn in that, like Marathi, Hindi, Urdu, कशामध्ये तुम्ही शिकू शकता इंग्लिशमध्ये. पण when you enter the 11th and go for science, you must learn in English. जेव्हा 11वीला जाता सायन्स साईडला तुम्हाला इंग्लिशमध्ये शिकावं लागेल, त्यामुळे मोस्टली सेमी किंवा इंग्लिश याचा फायदा असतो. ह्याबद्दलच हा व्हिडिओ होता. Thanks for watching.